नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. Wadi Nagar Parishad हद्दीसाठी नगर परिषद विरोधी गट वंचित महाविकास आघाडीचे निवेदन. एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वंचित महाविकास आघाडी वाडीच्या वतीने वाडी नगर परिषदेचे नगराध्यक्ष नरेश चड्डे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात Wadi Nagar Parishad क्षेत्रामध्ये लावा, खडगाव, बोडारा, दौलामेटी, द्रुगधामा व सुराबर्डी या ग्रामपंचायतीचा समावेश करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच संबंधित सर्व ग्रामपंचायतमधील सरपंच, उपसरपंच व सदस्यांनाही निवेदन सादर करण्यात आले, अशी माहिती डब्ल्यू एच न्यूजला गटनेते श्याम मंडपे, उपगटनेते राजेश जंगले, सामाजिक कार्यकर्ता शैलेश थोराणे यांनी दिली. ऐकूया काय म्हणाले सामाजिक कार्यकर्ता शैलेश थोराणे.
आज आम्ही Wadi Nagar परिषदच्या अ, विरोधी पक्षाचा जो गट आहे वंचित महाविकास आघाडी, या गटातर्फे Wadi नगर परिषदला एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये आम्ही प्रामुख्याने पहिली जी सभा होणार आहे त्या सभेमध्ये वाडीची ही हद्द हद्दवाढ झाली पाहिजे, त्या संदर्भात एक पत्र पत्र म्हणा किंवा निवेदन निवेदन हे आम्ही नगराध्यक्ष नरेशजी चरडे यांना दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही प्रामुख्याने ही मागणी केलेली आहे की वा वाडीच्या परिसरात लगतचे जे ग्रामपंचायती आहे ज्यामध्ये दौलामठी, दुर्गधामना, सुराबर्डी, लावा, खडगाव आणि बोडारा बोडारा चिचोली या गावाचा समावेश करावा. काय झालं आहे की आता नुकतीच जी निवडणूक झाली, निवडणुकीनंतर लोकांच्या ज्या समस्या आहे, आपल्या इथं प्लेग्राऊंड नाही आहे, आपल्या इथं दवाखाना नाही आहे, आपल्या इथं कोणत्याच गोष्टी डेव्हलपमेंट करण्यासाठी आपल्यापाशी जागा शिल्लक नाही आहे. ते जागा शिल्लक नाही आहे, ते जागा वाढवासाठी आपल्याला आज जर आपण प्रयत्न केला तेव्हा जाऊन आपल्यापाशी कुठून मागणी जर केली तर पुढं भविष्यामध्ये आपल्याला त्या जागा उपलब्ध होऊ शकतात. आम्ही संदर्भात या संदर्भातील सर्व ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य या सर्वांना त्या प्रकारचं निवेदन दिलेलं आहे की तुम्ही बा आमच्या नगर परिषदेमध्ये समावेश व्हा होण्याकरिता आपण तसा प्रकारचा ठराव माननीय जिल्हाधिकारी नागपूर, नगर परिषदचे मुख्याधिकारी आणि नगर परिषदचे नरेश भाऊ चरडे यांना देण्यात यावं, जेणेकरून आम्ही त्याचा पाठपुरावा करून आपल्या येणाऱ्या पिढीसाठी, जे पिढी येणार आहे त्या पिढीसाठी आपण इथं चांगल्या प्रकारचं एक क्लब उघडू शकू, आपण ग्राउंड्स उपलब्ध करून देऊ शकतो, आपण दवाखाने उपलब्ध करून, आपण नगर परिषदच्या मालकीच्या शाळा उपलब्ध करून देऊ शकू. या सगळ्या गोष्टी शक्य करण्यासाठी आम्ही आजची ही प्रेस कॉन्फरन्ससाठी आपल्या इथं आलेलो आहे.
गटनेते श्यामभाऊ मंडपे म्हणाले की वाडी शहरात जागेचा अभाव आहे, त्यात आजूबाजूला असणारे गावे अविकसित आहेत. त्या गावांना जर वाडीला जोडले तर एक मोठी महापालिका निर्माण होईल व झपाट्याने विकास सुद्धा होईल. वाडीच्या विकासासाठी आम्ही सतत लढत राहू. सत्ता पक्ष यांना सदर ठराव एजेंडावर घेण्यासाठी पत्र देऊन विकासाची मागणी करू, असे मतही गटनेते श्यामभाऊ मंडपे यांनी मांडले. ऐकूया श्यामभाऊ मंडपे काय म्हणाले.
नुकत्याच पार पडलेल्या नगर परिषदच्या निवडणुकीच्या नंतर ही आमची मागच्या महिन्या मागच्या आठवड्यामध्ये आमची पहिली सभा झाली. त्या सभेमध्ये उपाध्यक्षाची निवडणूक हा आमचा पहिला विषय होता आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की बा येणाऱ्या दिवसामध्ये व Wadi Nagar Parishadची जी एकूण लोकसंख्या आहे आणि त्या लोकसंख्येला जो प्लेग्राऊंडचा विषय असो, मटण मार्केटचा विषय असो किंवा जे अंतर्गत जे रोड असो, नाली असो, ह्या अशा अनेक समस्यांमधनं जो वाडी त्रासलेला आहे आणि त्याचबरोबर आजूबाजूच्या ज्या ग्रामपंचायत आहे ज्यांचा पाहिजे त्या पद्धतीने विकास होत नाही आहे आणि त्यांची परिस्थितीसुद्धा वाडीसारखी होऊ नये म्हणून आम्हाला असं वाटते की बा वाडीसोबत त्या पाच ग्रामपंचायत जर आपण जोडल्या तर त्यांचा नियोजनबद्ध पद्धतीने आपण चांगला विकास करू शकू. अनधिकृत जे लेआउट्स वगैरे आहे त्याला आपण अधिकृत करू शकू. ज्या काही ग्रामपंचायतीमध्ये नवीन झोपडपट्ट्या आहे, काही झोप जुन्या झोपडपट्ट्या आहे, या झोपडपट्ट्यांना आपण पट्टेवाटपामध्ये चांगल्या पद्धतीने प पट्टेवाटपामध्ये घेऊन त्यांना पट्टेवाटप करू शकू. त्याचबरोबर त्यांचा विकास आपण चांगल्या पद्धतीने करू शकू. याकरिता वंचित महाविकास आघाडीने आज नगराध्यक्ष नरेशजी चरडे यांना निवेदन दिलेलं आहे की सुराबर्डी, लावा, दुर्गधामना, दौलामेटी, बोडाडा चिचोली अशा एकूण पाच ग्रामपंचायत आणि त्यासोबत खडगावसुद्धा अशा एकूण पाच ग्रामपंचायत आपण वाडीला जोडाव्या, जेणेकरून वाडीचं क्षेत्र मोठं होईल आणि या ज्या छोट्या छोट्या ग्रामपंचायती आहेत आणि काही त्यामध्ये विशेष करून दौलामेटी आहे, दौलामेटीची जे लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या माध्यम आधारे तिथे मोठ्या प्र प्रमाणामध्ये जर अगर ती नगर परिषदमध्ये जुडली तर त्यांना आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून देता येईल.
खडगाव पण आहे.
शासनातर्फे येणारा जो निधी आहे तो सरळ नगरविकास खात्यातून येतो आणि असे अनेक योजना आहेत ज्या आपल्याकडे त्या ग्रामपंचायतना सुद्धा लाभ लाभ त्याचा देता येईल. जसं आता आमच्याकडे नुकतंच सुरू असलेलं गडरची योजना आहे. वाडी ही नगर परिषद असल्यामुळे आज आमच्याकडे जवळपास शंभर कोटी एकशे दहा कोटीच्या घरामध्ये आमची गडरची योजना सुरू आहे. ही योजना जर या पाच ग्रामपंचायती आम्हाला जुडल्या तर अशीच योजना त्या ग्रामपंचायत सुद्धा ग्रामपंचायती सुद्धा ग्रामपंचायतीसाठी सुद्धा आम्हाला करून घेता येईल आणि त्या ते लोक सुद्धा जे गडरचं पाणी आहे, जे जलनिस्सारण त्यांचं आहे, मलमूत्र जे आहे ते जमिनीमध्ये न सोडता ते कुठेतरी पाईपच्या माध्यमातून ट्रीटमेंट प्लांटपर्यंत पोहोचेल आणि त्याला शुद्धीकरण करून शनेने जमिनीमध्ये जो होणारी घाण आहे, जे प्रदूषण होत आहे, ज्यामुळे संपूर्ण जमिनीचं जे पाणी खराब होत आहे ते खराब होण्यापासून ते ग्रामपंचायत सुद्धा बचावतील. कारण की वाडीमध्ये अनेक परिसर असे आहे की ज्यामध्ये गडरचं पाणी जमिनीमध्ये मुरत असल्यामुळे त्या परिसरातलं पाण्याची जे पातळी आहे ते जवळपास घाण झालेली आहे, म्हणजे ते वापरण्यायोग्य राहिलेलं नाही. आणि तसं पुन्हा या ग्रामपंचायतसोबत घडू नये याकरिता आम्हाला वाटते की बा आमच्यासोबत त्यांचा सुद्धा एक चांगला विकास या ठिकाणी व्हावा, त्यांना खेळण्यासाठी मैदानं उपलब्ध व्हावे, त्यांना चांगल्या पद्धतीचे मोठ्या ह्याच्यामध्ये लायब्ररी उपलब्ध व्हाव्या त्या मुलांना शिक्षणाकरिता. अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत. जसं आता आमच्याकडे वाडीला आम्ही मोठा दवाखाना सुरू केला, या म्हणजे सुरू केला म्हणजे बांधकाम सुरू झालेलं आहे आमचं जवळपास, आणि ते तसंच त्याही ग्रामपंचायतीला त्याचा फायदा व्हावा, शासकीय दवाखान्याचा असो किंवा जे रस्ते आहे, जे नाल्या आहे, ज्यामध्ये आमच्याकडे फंड जास्त असतो तो फंड त्यांना सुद्धा मिळावा, त्यांचे सुद्धा गावाची चांगली परिस्थितीमध्ये गाव सुशोभित व्हावं याकरिता शैलेश भाऊच्या ची कल्पना होती की आमच्यासोबत त्यांनी चर्चा केली की बा श्यामभाऊ आपण अशा अशा पद्धतीने जाऊ शकतो का, तर आम्ही म्हटलं का हो भाऊ तुम्ही एकदा सर्व नगरसेवकांसोबत चर्चा करा. त्यांनी दहाही नगरसेवकांसोबत चर्चा केली आणि सगळ्यांकडनं पॉझिटिव्ह अशी त्यांना होकार मिळाला. त्यानंतर आम्ही अध्यक्षांना आज हे पत्र या ठिकाणी देत आहोत आणि आमची अध्यक्षांनी सुद्धा त्यामध्ये हमी भरत त्यांनी सुद्धा सांगितलं की येणाऱ्या दिवसामध्ये आपण सुद्धा हद्दवाढीचा प्रस्ताव नगर परिषदतर्फे तयार करू आणि शासनाला आपण त्यामागे पाठपुरावा करू आणि हद्दवाढ करण्याचा प्रयत्न करू.
महानगरपालिकेकडे वाढीची वाटचाल असं राहणार आहे, पण अशा वेळी जे बाकी ग्रामपंचायती आहे त्या मान्य करतील काय? आणि पहिल्याच मीटिंगमध्ये या हा विषय जो आहे एजेंडावर घेऊन तो ठराव तुम्ही आणणार आहे त्यामध्ये?
नाही, आम्ही आमचा प्रयत्न असेल की हा विषय जो आहे तो एजेंडावर यावा. आम्ही नगराध्यक्षांना त्याकरिता पत्र दिलेलं आहे. जर अगर त्यांच्या मनामध्ये असेल की हद्दवाढ आपल्याला करायचा आहे तर नक्कीच ते एजेंड्यावर हा विषय आणतील आणि जर अगर तो जर तो सभागृहाच्या पटलावर विषय आला तर आम्ही शंभर टक्के त्याला आमच्यातर्फे आमच्या वंचित महाविकास आघाडीच्या गटातर्फे आमचा त्याला होकार राहणार आहे.
उपगटनेते राजेश जंगले म्हणाले की आम्ही अध्यक्ष यांना निवेदन देऊन सांगितले की सर्व गावाचा विकास होईल, यावर अध्यक्ष नरेश चरडे यांनी चांगले प्लॅनिंग असल्याचे सांगून आम्हाला समर्थन केले. ऐकूया काय म्हणाले वंचित बहुजन आघाडीचे नेते व उपगटनेता राजेश जंगले. त्याची काय भूमिका राहणार?
सर्वांना जय भीम. धन्यवाद साहेब. <clears throat> वंचित महाविकास आघाडीतर्फे आज दिनांक नऊ एकला आमच्या नगर परिषदेचे नगराध्यक्ष माननीय नरेशजी चरडे यांना आम्ही आमच्या गटातर्फे वंचित महाविकास आघाडी गटातर्फे एक त्यांना आम्ही एक निवेदन सोपवलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये येणाऱ्या नगर परिषदच्या हद्दीमध्ये असलेले जे गावं आहेत, जे ग्रामपंचायत, यामध्ये दौलामेटी, लावा असे पाच ते सहा ग्रामपंचायत आहेत, त्या हद्दीमध्ये नगर परिषदच्या हद्दीमध्ये यावं आणि बाकीच्या ग्रामपंचायतमधल्या असलेल्या समस्या ज्या पद्धतीने नगर परिषदची जागा आपल्याला कमी पडत आहे, तर हे जागा कमी पडल्यामुळे आपल्याकडे निधी येऊ शकते, समोर मोठी जागा भेटली त्यासाठी निधी भेटू शकते आणि काम करण्यासाठी आपल्याला एक मोठा क्षेत्र भेटू शकते. म्हणून आम्ही माननीय नगराध्यक्ष साहेबांना हे निवेदन वंचित महाविकास आघाडीतर्फे आमच्या गटाचे अध्यक्ष माननीय श्यामभाऊ मंडपे आणि आम्हाला सहकार्य करणारे आमचे शैलेशभाऊ थोराणे यांच्या विचारातर्फे आणि यांच्या समोरच्या दृष्टिकोनातून की हे सर्व ग्रामपंचायत नगर परिषदेच्या हद्दीत आली पाहिजे आणि प्रत्येक गावाचा विकास झाला पाहिजे, ह्या मार्फत आम्ही नगराध्यक्ष यांना आज निवेदन सोपवलं आणि त्यांनीसुद्धा आम्हाला एक आश्वासन दिलं की हे जे हे जे प्लॅनिंग आहे चांगलं प्लॅनिंग आहे आणि याला वाढवण्यासाठी आम्ही पाठपुरावा करू बा, म्हणजे आताच तर नाही पण पुढच्या पंचवार्षिकपर्यंत तरी ह्या हद्दी नग Wadi Nagar Parishadच्या हद्दीमध्ये हे ग्रामपंचायत आली पाहिजे. दुसरा विषय असा आहे की जेवढे बी ग्रामपंचायत आहे लावा, दौलामेटी ही बी जे पी शासित ग्रामपंचायत आहे, तर मला असं वाटते की जास्त अडथळा अडथळा न होता ह्या लवकरात लवकर Wadi Nagar Parishadमध्ये हा पूर्ण ग्रामपंचायत समाविष्ट होईल अशी आशा अपेक्षा आम्हाला आहे.
यावेळी पत्रकार परिषदेमध्ये प्रतोद आशिष पाटील, नगरसेवक हर्षल काकडे, राजेश थोराणे, दिलीप दोरखंडे, पूर्वा काकडे, शीतल नंदा गवडी, अंकिता कापसे, सुनीता मेश्राम, वरिष्ठ नगरसेवक नरेंद्र मेंढे तसेच सामाजिक कार्यकर्ते शैलेश थोराणे, योगेश कुमकुमवार उपस्थित होते. या सर्व बाबींचा विचार करता लावा, खडगाव, बोडारा, दौलामेटी, दुर्गधामना व सुराबर्डी या ग्रामपंचायतीचा Wadi Nagar Parishadत समावेश करण्याबाबत प्रस्ताव माननीय जिल्हा अधिकारी नागपूर व संबंधित ग्रामपंचायतीच्या सरपंचाकडे सादर करण्यात यावा अशी मागणी वंचित महाविकास आघाडी वाडीच्या वतीने करण्यात आली आहे. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.